तर हाय, कशा आहेत सर्वजण? मस्त मजेत ना? संघर्ष चाल ना इकडे ये. तर ती बघा संघर्ष, माझी मुलगी. हाय म्हण ना.
हाय.
हाय. कितीला शाळेत आहे सांग?
सहावी.
सहावीला आहे शाळेमध्ये शिकायला तिने. आणि इथं माझं बाळ बघा. तू कुठं चालला बाळा? तो माझ्या आधीच बघा ना कसा पळायला. शेतात नाही जायचं आपल्याला. तर ह्या शेतामध्ये इकडे बघा ना, आम्ही गहू पेरलेला आहे आणि इथं ज्वारी पेरलेली आहे. नाही ना बाळा, आपल्याला तिकडे नाही जायचं. तर अं, शेतामध्येच राहत होतो आम्ही. इथं आमचं घर आहे शेतामध्ये आणि शेतामध्येच आम्ही राहत असतो. तर तर, अं, शेतातच घर करून राहिलं. तिथं बोर घेतलेला आहे, मोटरीचं पाणी. हा बघा कसा पळतो. चप्पल नाही पायात बाळा, दगड टोचत का? आणि ही ज्वारी ज्वारी खूप पातळ झालेली आहे आणि ते शेतामध्ये गहू पेरलाय, ते हिरवा हिरवा गार आणि लिंबाचा पाला पण आता सगळा ही होऊन चाललाय.